शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार श्रद्धा जाधव यांच्या प्रचारार्थ सिद्धिविनायक रहिवासी संघ 1, 2, बारादेवी नगर, वाघेश्वरी नगर, शिवस्वराज्य, श्रीकृष्ण नगर या परिसरात घरोघरी जाऊन भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरी दरम्यान श्रद्धा जाधव यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत घरोघरी गाठीभेटी घेतल्या व नागरिकांना येत्या निवडणुकीत मशाल चिन्हाला मतदान करण्याचे आवाहन केले. या प्रसंगी शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. यावेळी श्रद्धा जाधव यांनी पत्रकारांशी संवाद साधत असताना सांगितले की निवडून आल्यानंतर या डोंगर विभागाच्या सर्वांगीण विकासाचा प्रश्न प्राधान्याने मार्गी लावला जाईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 202च्या श्रद्धा जाधव या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत. या विभागात या ठिकाणी त्यांनी आज उपस्थिती दर्शवलेली आहे आणि मोठ्या संख्येत आपण या ठिकाणी पाहू शकतो, या ठिकाणी शिवसैनिक त्यांच्या सोबत आहेत. ताई, काय सांगाल? एकतर आपल्या ठाकरे बंधूंची युती झालेली आहे आणि तुम्हाला कशा प्रकारे पाठिंबा आहे?
नाही, ठाकरे बंधूंची युती झालेलीच आहे आणि फक्त दोनच पक्ष ठाकरे बंधू नाही, आम्हाला राष्ट्रवादी माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचा सुद्धा पाठिंबा आहे. आणि मुख्य म्हणजे विभागातले नागरिक, रहिवासी, मतदार हे आमच्या वर्गात मोठ्या संख्येने आहेत. त्यांचा म्हणजे माझ्या आनंदापेक्षा त्यांचा आनंद मोठा आहे. आपण हा पाहताय, हा जल्लोष आहे तो पाहताय आपण.
या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी मोठ्या संख्येत शिवसैनिक आहेत. कुठेतरी आता एक चॅलेंज आहे आपल्याला, कुठेतरी ही अस्तित्वाची लढाई तुम्हाला लढायची आहे, काय सांगाल याबद्दल?
नाही, अस्तित्वाची लढाई असेल तरी मला असं वाटतं की मुंबई महानगरपालिकेवरती हा शिवसेनेचाच, ठाकरे बंधूंचाच झेंडा फडकणार आहे. याचं कारण मराठी माणूस टिकवायचा असेल, मराठी पण टिकवायचं असेल तर ही काळाची गरज आहे. आणि म्हणून सर्वसामान्य नागरिकांना आपण विचारलं तरी सुद्धा ते हेच सांगतील की आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे हे मुंबईवर पाहिजेत, नाहीतर मुंबईतला मराठी माणूस हा तरुण हा सुद्धा इथे बेरोजगार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण म्हणतो ना की मुंबई विकून टाकतील, मुंबई विकून टाकतील. आज जे काही केंद्रातल्या सरकारकडून मुंबईचं खच्चीकरण करणं चालू आहे ते पाहिलं तर आपल्याला नक्कीच ठाकरे बंधूंची युती ही सर्वांना आपण पाहिलं असेल की डोमला, वरळी डोमला जेव्हा ठाकरेंची युती ही जाहीर झाली त्यावेळेला जो काय आनंद होता ना, हा फक्त मुंबईपुरता, अख्ख्या महाराष्ट्रात आनंद होता. कारण कित्येक वर्ष सर्वसामान्यांच्या लोकांच्या मनातली ही सुप्त इच्छा होती आणि त्या इच्छेला आता मूर्त स्वरूप आलेलं आहे. आणि केवळ नाही, प्रत्यक्षात ते आपल्याला दिसते. आपण पाहता इथे बघा, सेना मनसे सगळे कार्यकर्ते आम्ही कामाला लागले.
नक्कीच तुम्ही निवडून आल्यानंतर तुमचा या शिवडी विभागासाठी काय विकास असेल?
नाही, शिवडी विभागासाठी बघा, आता हा विभाग काही मला नवीन नाहीये, पण तरी सुद्धा आता आपण सिद्धिविनायक रहिवासी संघामध्ये आहोत. सिद्धिविनायक रहिवासी संघ 1, 2 आहे, पुढे वाघेश्वरी आहे, बारादेवी आहे, श्रीकृष्णनगर आहे.
तर या सगळ्यांचं म्हणणं असं आहे, आता कित्येक वर्ष मी नगरसेविका इथे आहे, त्यामुळे त्यांचा पाण्याचा प्रश्न होता तो आपण सोडवला, शौचालयाचा प्रश्न असेल तो सोडवला, रस्ता असेल तो असेल, गटार लाईन कधी कधी इथे नेहमी पहिला गटार लाईन चोक व्हायची, बाजूला कचरा पेटी होती, उंदीर घुशी सगळा कचरा न्यायच्या त्या ड्रेनेजमध्ये टाकायच्या आणि पूर्ण लाईन चोक व्हायची, खालपासून वरपर्यंत गटाराचं पाणी वाहत असायचं, इथून बारादेवी शाळेत जायचं, आता ते सगळं बंद झालेलं आहे. म्हणजे ही आम्ही कामं केली. पण आता रहिवासी असे म्हणतात, आमच्या महिला असं म्हणतात की आम्ही किती वर्ष या झोपडपट्टीत राहायचं, आणि त्यांना सुद्धा बघा त्यांच्या नजरेसमोर असे टॉवर बघून त्यांनाही वाटतं आम्हाला पण आमचं सुंदर घर मिळालं पाहिजे. त्यामुळे आता तो प्रश्न हातात घेणार आहे की जेणेकरून आमच्या महिला सुद्धा चांगल्या सुंदर घरकुलात जातील आणि त्यांची तिसरी पिढी सुद्धा
कोविड सारखा काळ होता, ताई, कोविड सारखा काळ होता, कोविडच्या काळात तुम्ही या ठिकाणी एक किंवा वरिष्ठ नेत्या म्हणून तुम्ही या ठिकाणी एक काम केलेलं आहे आणि सर्वांना मदतीचा एक हात दिलेला आहे, काय सांगाल?
कसं आहे, कोविडच्या काळात मी काय केलं हे मी सांगण्यापेक्षा ह्या रहिवाशांना विचारा, ह्या रहिवाशांना विचारा. आमच्या ऑफिस जवळ मनोहर डेकोरेटरकडे रोज खिचडी वाटप असायचं, कधी खिचडी, कधी पुलाव, कधी चपाती भाजी, पुरी भाजी, हे वस्तू होतच. पण त्या व्यतिरिक्त आम्ही यांना सुद्धा रेशनचे किट पण दिले होते. कुणाला औषध हवं असेल, कुणाला काय हवं असेल, पेशंट आला असेल, अँब्युलन्सची सेवा असेल, हॉस्पिटलला नेणं आणणं, त्याशिवाय आमचे आता माझे वॅक्सिनेशन आहे ती शिवडीला आम्ही केंद्र सुरू केलं होतं, म्हणजे अर्थात महापालिकेने केलं, पण शिवडीला जे प्रबोधनकार ठाकरेला वॅक्सिनेशन केंद्र होतं ते तिथे सुद्धा या लोकांची लाईन लाईन लागायची वॅक्सिनेशनसाठी. पण जे जे कोणी कोविडला सामोरे गेले त्यांना सुद्धा भरपूर मदत केली आहे आणि त्यांच्या लक्षात आज आहे, हे केवळ कोविड पुरतं किंवा आता निवडणूक आली म्हणून नाही, आपण ह्या सगळ्या महिलांना विचारा, वर्षाचे 12 महिने यांचा कुठलाही कार्यक्रम असू दे, कधी लाईट गेला म्हणून कंप्लीट, कधी पाणी आलं नाही म्हणून कंप्लीट, कधी काय झालं, प्रत्येक वेळा धावून कोण येतं? मी तर इथे नगरसेविका म्हणून धावत येतच होती, पण मी 10 वर्ष अँटॉपीला नगरसेविका होती, तेव्हा पण त्यांचा कुठलाही कार्यक्रम मी चुकवला, तेव्हा पण त्यांच्यासाठी, कारण हे लोक माझी आहेत, मी त्यांची आहे. त्यामुळे कुणी किती जरी काही म्हटलं तरी हे रहिवासी, हे मतदार माझे आहेत, माझे हक्काचे आहेत आणि मी त्यांची आहे. माझं सासर बाहेर आहे, मी जशी साईकृपा सिद्धांत म्हटलं मी माहेरवाशी नाही, तशी मी इथं सासरवाशी नाही, बाजूला आहे ना मला कंपाऊंडमध्ये माझं सासर आहे. त्यामुळे हे आताच नाही, माझ्या सासऱ्यांपासूनचे ही मंडळी सगळी एक आहे. आता फक्त ही तिसरी पिढी आहे, कळलं ना. त्यामुळे आता काही दुसरी पिढी म्हणजे आता राहुल गुरवचे वडील असतील, आमचे आप्पा असतील, तर ती आहेत लहान लहान मुलं, आता ती तिसरी पिढी आहे. त्यामुळे मला निवडणुकीची भीती वाटली नाही आणि हे सगळे रहिवासी माझ्याबरोबर आहेत. त्यामुळे कुणी किती काही म्हणू द्यात, मला कुणावर काही टीका करायची नाही. मला विश्वास आहे या निवडणुकीत हे लोक भरघोस मताने निवडून देतील. त्यामुळे आणि लोकांना कळतंय की वहिनीवरती इतके वर्ष झाली एवढे कुणी आरोप केले नाही, आताच का करायला लागले. त्यामुळे ही जनता सुज्ञ आहे, ते जनताच या निवडणुकीत धडा शिकवेल एकेकाला.
आता विरोधकांना देखील भीती आहे की वहिनींसोबत किती आहेत. या ठिकाणी वाघेश्वरीची आई भवानी आहे, ती तुमच्या पाठीशी उभी आहे, जनतेला काय आव्हान कराल?
नाही, जनतेला आव्हान मी हेच करणार. मी आता सांगितलं ना की त्यांचे काही जे काही पुढचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला तर मी हात घालणारच आहे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न त्यांचा तोच आहे की किती वर्ष आम्ही झोपडपट्टीत राहायचं. आता हे टॉयलेट रिपेअर केले बघा, 6 महिन्यांनी पुन्हा त्यांची काय अवस्था होते. म्हणजे रहिवाशांनी सेल्फ कंटेंट रूम मध्ये राहायला जायला पाहिजे. 6 महिने पण नाही ना, बघा 6 महिने पण नाही झाले, आताच खराब. त्यांना स्वतःचं सेल्फ कंटेंट घर असायला पाहिजे, ही त्यांची इच्छा आहे आणि ते आम्ही करून देणार. आणि याचं कारण काय माहितीये, रोज सकाळी उठले की आपण समोर बघतात, ते दिसते 40 माळ्याची बिल्डिंग. त्यामुळे आता त्यांनाही वाटतं आम्हालाही कधी मिळते. त्यामुळे माझं पुढचं विजन ते आहे, माझ्या सगळ्या महिलांना गेले कित्येक वर्ष शौचालयाला लाईन लावतात, तसं होता कामा नये. कधीच लवकर स्वतःच्या सुंदर अशा घरकुलात सेल्फ कंटेंट घरामध्ये जाण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणार आहे.
स्टॉप कर.